जय रे.
अंजना बोलतोय साहेब महाराज.
बोला.
कार्यक्रम घेता का म्हणतो बावीस तारखेचा आमचा, बावीस डिसेंबरचा.
घरी नाही राहा, मी बीडला आहे बावीसला.
असं आहे का? का हो महाराज, आम्ही तुमच्यावर प्रेम करतो, तुम्हाला तारखा देतो, तुम्ही एकाच पक्षाचं काम करता का?
कोण्या पक्षाचं काम केलं?
काल आमच्या गावात आले तुम्ही
हां.
गुलाब पाटलांचा प्रचार करायला, पाहिलं ना आम्ही.
कोण सांगितलं तुम्हाला? मग आम्ही भेटलो फक्त मंदिराला भेट दिली, बोललो गेलो.
नाही मंदिराच्या भेटायच्या नाही, तुम्ही असं पक्षाचं काम नको करा साहेब.
कोणत्या पक्षाचं काम करतो आम्ही?
गुलाब पाटलांचं काम करताय तुम्ही, तारीख देतो तारीख देत नाही.
आम्ही गुलाब पाटलाचं काम नाही करत, आम्ही आमच्या धर्माचं काम करतोय.
मग मग कसं काय गेलं तुम्ही मंदिरात?
धर्माचं काम
मंदिराला तर मी देतो ना तारीख तुम्हाला.
भेट विचारा ना त्यांना आम्ही काय सांगितलं, त्यांना विचारा ना तुमच्याकडे, त्यांना विचारा ना तुम्ही.
हो साहेब. अरे असं करू नका महाराज, तुमच्यावर आम्ही प्रेम करतो.
अहो त्यांना त्यांना विचारा आम्ही काय बोललो त्यांना.
एक कीर्तनाच हां हां बोला,
ऐका ना, अहो माझं ऐका ना तुम्ही. तुम्ही त्यांना विचारा ना आम्ही काय बोललो त्यांच्याशी, काय सांगितलं त्यांना आम्ही, काय सांगितलं आम्ही त्यांना?
काय सांगतील ते? काय सांगितलं?
काही सांगितलं नाही आम्ही त्यांना. चहा घेतली नुसतं मंदिरामध्ये मंदिरात भेटून चालतो गेलो.
कसं आले मग तुम्ही इथे चार पाच पाच दहा लोक तुम्ही, मग मग प्रचाराच्या वेळेस जर आले मग तुम्ही आणि हिंदू हिंदू करतो.
हां, आम्ही भेटायला आलो त्यांना.
अहो कीर्तनांना मुसलमान सुद्धा पाया देतो गावात,
आम्ही त्यांना सांगितलं, हॅलो ऐका हो, आम्ही त्यांना सांगितलं का तुम्ही कोणाला मतदान करा म्हणून बोलला का त्यांना विचारा.
महाराज मुसलमान सुद्धा पाया देतो. इथलं लक्षामध्ये अहो, इथलं कठीण नको करा, काही वाईट नाही करेल. हॅलो, आम्ही काही वाईट नाही करेल काँग्रेस राष्ट्रवादीवालाच कसा करता तुम्ही?
हम्म
कितला पैसा देते गुलाब पाटील?
एक रुपयाला लई नाही, आम्ही कोणाला लिंपीत नाही.
अरे मग कशी काय माझ्या गावात आले हो कार्यक्रमाला येत नाही द्यायला, कस काय आले तुम्ही माझ्या गावात?
कोणा हा आम्ही आमच्या धर्माचं काम करतोय हो.
धर्माच्या कस काय धर्म? आम्ही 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 धर्माच्या इच्छा आम्ही बातम्या देतात का?
त्यांना आमच्या देवाला इसोबाला सांगितलं की मी इसोबाचा बाप आहे, आमच्या देवा धर्माचे टिंगल उडवणारे लोक. हा
अरे मुसलमान सुद्धा देतात सत्याला पैसे, मंदिराला देतात ते. एवढं लक्ष ठेवा महाराज, तुम्ही मोठे कीर्तन करा.
हम्म
वाईट वाटतं तुमच्या माझ्या गावात छोट्या गावात कार्यक्रमाला घेत नाही आणि प्रचाराला आले इथं हिंदुत्वाच्या नात्याने.
प्रचाराला गेला आम्ही, त्यांना विचारा, आम्ही सांगितलं त्यांना कोणाला मतदान करा म्हणून.
मला माहिती तुम्ही प्रचाराला आले हे मला माहिती.
आम्ही बोललोच नाही, एक शब्दही बोललो, चहा घेतला आबाकडे निघून आलो.
कसं बोलले नाही मग काय काय तुमचे कार्यक्रम असताना तुम्ही रात्री येतात माझ्या गावात, एवढं सोपं नाही.
काय मग आम्हाला गावात यायची मग आहे का?
मनाई नाही साहेब, महाराज मनाई अजिबात नाही.
मग
पण तुम्ही पाच सहा महाराज पाच सहा महाराज जमून आले आणि हिंदू, अहो हिंदू हिंदू जर केलं, हां
मी त्यांना एक शब्दही बोललेल नाही. त्यांना माझ्या माझ्या हॅलो माझा ऐका तुम्ही, त्यांना माझ्या समोर उभं करा, ऐकून घ्या. त्यांना सांगा मी काय बोललो, मी काय बोललो, मी काय बोललो त्यांना विचारा. एक शब्द मी बोललेल नाही, चहा घेतला उठून आलोय मी.
मी काय म्हणतो, हिंदू हिंदू केलं ना, हिंदू हे सत्य जे करतात ना लोक, सर्व जातीचे लोक, सर्व सर्व समाजाचे लोक, सर्व हरिजन, मांग, भील, मुसलमान, आशीन नशीन तो हिंदू सर्व देतो.
आम्ही कोणाला काही बोलले नाही ना कोणी.
हो तुम्ही तुम्ही का बरं का बरं कसं करता हो?
त्यांना विचारा ना तुम्ही, त्या आबाला विचारा ना तुम्ही. हो
ते गुलाब पाटील करता तिथलं इथे
गुलाब पाटलाला काही घेणं नाही हो. गुलाब पाटील का म्हणा भाऊ बंद आहे का हो?
हा देखा बा आई विनंती मी एक समाजना बोलता या विषय पण सांगा मी.
कोणा भाऊ बंद आहे गुलाब पाटील? तुम्ही आबाली तुम्ही ऐका दादा, ऐका ना दादा, ऐका ना माझं.
हा,
तुम्ही आबाली विचारा की भोजेकर महाराज एक शब्द तरी बोल.
तो आबाशी काही संबंध नाही म्हणा, म्हणा गाव होणार म्हणून मी मी रात्रीचा इथं का प्रचाराला.
कोण सांगू तुम्हाला? मग तुम्ही सांगा, माझ्यासमोर उभं करा ना. आम्ही आम्ही तुम्ही भोजेकर एक भोजेकर एक शब्द बोलला असेल, माझ्यासमोर उभं करा ना.
अरे भोजेकर नाही आले पण माझ्या गावात दर्शन झालं, तुमचं दर्शन झालं, त्याच्यामुळे आम्ही बोलतोय ना.
मग गावात एवढं म्हणा येईल आम्हाला.
माझ्या गावात जे जे महाराज आले ऐकून घ्या, त्यांना मी फोन करणार, त्यांना विचारणारच.
हा हा विचारा ना मग बाकीच्यांना विचारा.
आमचं काय चुकतंय बा?
मी एक शब्द एक शब्द कोणाला बोलेल नाही.
आमचं काय चुकतंय का? आम्ही समाज समाज कुठे बोलतोय का देवकर आता का कुठे कुठे?
मी एक शब्द कोणाला बोलेल नाही. एक शब्द कोण, ऐका ना दादा, ऐका, मी एक शब्द कोणालाच काहीच बोलेल नाही.
हा का हो तार काय घेत नाही तुम्ही? तुम्ही प्रचाराला टाइम घेता हो?
माय तारखा खाली राहत नाही ना हो, माय तारखा खाली राहत नाही.
किती दिलेत ते गुलाब पडला मी तुम्हाला
तुम्ही चार महिने आधी तारीख द्या ना हो तुम्ही मला, मी घेईन ना हो तुमची तारीख.
मी सांगतो बावीस डिसेंबर सांगतो तुम्हाला.
थांबा एक मिनिट, मला फोन आला.
त्याच मंदिरात त्याच मंदिरात आहे ना.
माझी तारीख खाली, माझी तारीख खाली नाही तेव्हा. हॅलो.
loknayak news.